का हो, आले का दोघीच्या दोघी? अं, जमलं का हिचं ब्लाऊज, बसलं का फिट?
हो हो मस्त जमलं म्हणते, छान जमलं म्हणते. आवडलं ना तिले? हो हो आई मस्त बसलं, गळाही खूप छान शिवला आणि परफेक्ट बसलं. ताईनं सांगितलेलं बरोबर, मन ताईनं सांगितलेलं गळाही एवढा चांगला दिसून राहिला ना, खूपच चांगला दिसून राहिला.
हो बाई, इले सगळंच ज्ञान आहे त्याच्यातलं. अं, भल्ली हुशार आहे कोणत्याही गोष्टीत.
तेच आई ज्ञान आता ते नेहमी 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 त्याच्यात असतं ना, नवीन नवीन शिवत राहतो. आता डिझाईन सांगते तसं तसं आवडते आपल्याला आणि मग मी सिलेक्ट करतो म्हणून समजते. असं काही नसते, सगळ्याला समजत असते. आणि आता इले आता काय हिच्यावर लग्नाला एक वर्ष झालं, आता नेहमी नेहमी शिवत राहिले इले समजून जाते.
हो म्हणा, असंही असते म्हणा. आता तू नवीन नवीन प्रकारचे शिवतं म्हणून तुला माहिती आहे. अं, मी काय म्हणतो, आता रात्री तू काहीतरी टाकलं होतं ना, तुम्ही मार गोष्टी कर हिनं काढलं होतं, काय टाकलं होतं व? इडली होय का अप्पे होय वा?
हो आई, आठवण दिली. माळीवरच आहे म्हटलं, सारण ठेवलं, उन्हात ठेवलं होतं मी चांगलं ते फर्मंट व्हायला. म्हटलं फर्मंट झालं म्हणजे चांगलं होते, मस्त चांगलं त्याला स्पंची स्पंची होते.
हो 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 बाई, झालं असं ना ते. काय म्हणतो तो तू?
मग मी काय म्हणतो, घेऊन ये तू माडीवर जाय आणि घेऊन ये. मी लगेच का नाही मिरची काढून घेतो तू गाणेपर्यंत, आणि लगेच मी करायला बसतो. हो ताई, जाते जाते मी घेऊन येते काढून, आणि कपडे घेऊन येते मी तिथूनच काढून. त्याला घेऊन जाशील, दोन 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 कसं आणशील, तिच्या हाती कपडे देऊन देजो आणि तू हे गंज घेऊन येजो अप्प्याचं सारणाचा.
नाही हो, मी मी जातो ना, तू तू नको जाऊ. अं, कोमल, मी मी जातो.
नाही तुमचं अंग नाही तोलत आणि काही नाही, आणि माडीवर जाता पायगी दुखते तुमचे, राहू द्या पाच मिनिटाचं काम, मीच जाते ना न्यायला घेऊन जाते. एक नाही तर एक चक्कर मी जास्त करते न्यायला नसेल.
बापा, जसं करायचं आहे तसं करा तुम्ही, आणा तुम्ही काय करता करा ना. मला एखादं काम, मी बस बस बोर झाली.
तुमच्या नातवाले वागवा, तेच काम तुम्हाला लोया भारी बापा, ते तेच करा.
हो हो, तेच माय भारी काम आहे.
हो आई, मी तुम्हाला एक गोष्ट आता म्हणतो, मी लय दिवसाची म्हणतो म्हणतो करलो, पण मा पोटात काही आता मावून नाही राहिली ती गोष्ट. हा आपण म्हटलं कोमलच्या आईले कसंच आणलं नाही ना, दीड वर्ष लग्नाले होऊन राहिले ना, एक वर्ष तर जाऊ द्या, दीड वर्ष पाय धुवाले नाही आणि बोलावलं काहीच नाही. हा त्याईले वाटत नसेल का पोरीच्या घरी यावं म्हणून, असं कसं आई तुम्ही आणलं नाही?
काय बाई, मला काही समजत नाही एवढं. आणि तुम्ही म्हणाले नाही पाहिजे का हो? तुम्ही कशा म्हणून म्हणत नाही आणि काही नाही, आणि तिनं नाही म्हणायला पाहिजे का मला, त्याने म्हणायला पाहिजे काय?
तुम्हाला तेवढंही समजत नाही का? आ, तसं तुम्हाला नाही समजते. हा मी म्हटलं असतं, तुम्ही म्हटलं असतं, मलाच म्हटलं असतं काही काही, म्हणून मी काही म्हटलं नाही. आणि ते कशी म्हणणार आहे नवीन पोरगी तोंडानं मा आईले आणा मा आईले आणा, हा असं म्हणत असते कोणी? हा असं असते काय? तुम्हाला जरी समजलं नाही पण बाया म्हणते ना, त्या तरी तुम्ही लक्ष नाही दिलं. मला असं वाटतं तुम्ही मुद्दामच लक्ष नाही दिलं.
मुद्दामून लक्ष नाही देत असते का? असं असं असते का? नाही राहिली, मला समजलं नाही, नाही येत माझ्या लक्षात.
मन होत नसन काय पोरीच्या घरी आले, आ तिच्या काकू गिकू म्हणत नसन काय, आ तुमच्या पोरीच्या इथं नेलंच नाही, आ तिले मग आपल्या कोमलले म्हणत नसन काय, त्या घरी तर नेलंच नाही म्हणत असते ना, टोमणे टामणे देत असते ना, आम्हाला माहीत आहे ना. आ आई गी म्हणत नाही, बाबा गी बा कोणी घरचे कोणी म्हणत नाही, पण दुसरे म्हणत असते. कोणी विचारते म्हटलं इन बहीण नेलं नव्हतं का तुम्हाला, मानिनीले नेलं नव्हतं का तुम्हाला, असं लय विचारते म्हटलं. तुम्ही काय आता तुम्हाला पो पोरीले तुम्ही तुमची पोरगी शहरात आहे हा म्हणून तुम्हाला काही वाटत नाही, खेड्यात बाई लय विचारते म्हटलं. मला बोलावलं तर त्या त्यानं किती वेळा बोलावलं, तुम्ही नाही गेल्या असं असते काय? हा तुम्हाला नुसतं घरच सुटत नाही, जा लागत असते. तुम्ही नाही गेल्या तर मग त्याईले त्या थाई नाही आल्या, हा असं असते ना. तुम्हीच नाही गेल्या तर त्याईले कसं यावं वाटत, हा कसं आपण बा पोरीच्या घरी जाऊन पळावं असं वाटत असते आई गेले, हा चांगलं नसते. आणि तुम्ही तर कशाच जात नाही कुठंच, तर तिच्या आईले फोनही लावला या या करून, आणि कशा येईन ते आपल्या घरी?
तिले म्हणतो आणि सांगतो तिले असं असं आणि ते काय म्हणते पाहतो न मग मग करतो मी काय करायचं इनमानीचं आपण काल तुला लावू मग.
आई काय काय ताल तुला लावावं लागते. हा आणि हे काय म्हणते जरासं आपल्याला लागते त्याला साड्या गिड्या घ्यावं लागन, अं, चौघी पाच जणी आहे ते साड्या घ्यावं लागन, आणि त्याच्यानंतर जे आहे ते बाकीचं काही करावं लागन. आणि एवढा कोणता खर्च येईन, दहा हजार येईन जास्तीत जास्त प- बारा हजार, एवढा कोणता खर्च असते आई एवढ्या याच्यासाठी तुम्ही एवढा दिवस लावला. आ
हो तसं करून घ्या लागन. तिच्यासोबत बोलतो आता आणि ती आईले फोन गिन कर म्हणतो आणि करून टाकतो तिचंही वाला मोकळं करा लागन.
आपल्याला का तोंडानं म्हण का माईल्या ना माईल्या ना माले माईल्या ना, आपल्याला समजायला पाहिजे ना. माया माया काही पोटात मावलं नाही आता म्हणून मी तुम्हाला म्हटलं. आम्ही म्हटलं कधी आणते कधी आणते, मी लय दिवसाची विचार करून राहील, तुम्ही आता आणून नंतर आणून म्हणान तुम्ही तुम्ही तर सप्पा नाव नाही घेऊन राहिले म्हणून मी आज म्हणून दाखवलं.
हो बाई म्हणन कशी तोंडानं. हा मायाच चुकलं बाई, मायाच चुकलं.
म्हणलं बाई कोमलनं आणला आणला गंज. हो ना ताई आणला मी गंज, चांगलं फरमंट झालं, मस्त फरमंट झालं. मी जरासं चमच्यानं घोललं सुद्धा.
हो हो चांगलं चांगलं फरमण झालं, चांगलं फरमण झालं.
बाई गंज जरासा गरमच वाटून राहिला, ठेवून देतो मी इकडे.
चाल बाई बाबूले पाहतो, ह्या दोघीच्या दोघी इकडे आहे आणि तो तिकडे अधिक काही खेळणे गिळण्यापाशी काही करण बसा लागन इकडे उभे राहिल्यापेक्षा जातो लेकराले पाहतो.
चांगला स्पंज आला होता ताई, मस्त स्पंज आला. हो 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 चांगलं चांगलंच फुगले, चांगलं दिसून राहिले. आता चव पाहा लागून कशी झाली म्हणून. मी खाऊन घ्या, मी मस्तपैकी प्लेटीत काढून देतो तुम्हाला, आणि त्याची चव सांग मला काय तिखट मीठ काय कमी झालं तर. हो हो ताई तुम्ही खा जा, आपण सगळेजण सोबतच खाऊ. प्लेटा काढून ठेवतो, तुला आईनं बोलावलं काहीतरी गोष्ट म्हणतो म्हणे बाई, तुला काहीतरी गोष्ट सांगतो म्हणे, आठवण ते जायले नाही तर आई बातच विसरते. अं, मला नीता ताईनं पाठवलं ना, तुम्ही काहीतरी म्हणत होत्या ना म्हणा, असं विचारत होते आईले, मग तुला काय होतं त्या सांगते. हो ताई नीता ताई मी येते मग काय. अं, नाही हो ताई मी एकटी, तुम्ही तुम्हाला कसं एकटी टाकून तिकडे जाऊ, मग कर आईसोबत काय गोष्ट आहे तर अं, करू लागतो ना ताई मी. हो इकडं एवढं कठीण आहे काय, शिजायला वेळ लागते. अं, जाय तू काही नाही, टाकणं आहे आणि काढणं आहे, एवढं काय कठीण काम आहे काय. जा आई काय म्हणते तर पाय, शिजत काढून घ्यायला लागन आता. काय म्हणते काय माहित आई कायसाठी बोलवलं तर, कोणतं काम असं नाही.
बाबूश्री ए, जाऊ नये ना तिकडे, इकडे घुस तिकडे घुस, नुसतं इकडे घुस घुस करत. आ पाच मिनिट जाग थारी नाही थांबत.
हं, पाहिजे पाहिजे.
काय आहे बापा त्याच्या खाली न काय पाहिजे तुले त्याच्यातलं? आ निसता का म्हणत बा तू दिवसभर याच्यात घुसतं त्याच्यात घुसतं, आता त्याच्या खाली घुसून राहिला, काय पाहिजे त्याच्या खालचं, काय दिसलं तुले?
बॉल बॉल आजी बॉल.
बॉल आणि खेळ आता. आ, चांगला खेळ आता, इकडे तिकडे फेकू नको. आ जास्त दूर फेकू नये, इथे इथं खेळ.
हो आजी हा दे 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 बॉल.
अ, तू दिवसभर बॉल फेक आणि मी तुला देत बसतो. आ तुला घेताना फेकता येते. हा तसा घे, मी मी काही देत नाही. खेळ तू आता एकटा, मी नाही खेळू लागत तुले, मी बसतो आता, थकली मी. तो हुशार आहे लेकरू, मागते. हा हाताने घ्यायला पाहत नाही. आता कसं काय सरका झाला बात घ्यायला चालला.
हम्म, बॉल बॉल. बापरे शिरीत आज तर मस्त खेळून राहिला बॉल सोबत. आज बॉल लागला बाबूले तर खेळाले.
हो त्याला खेळायला तर पाहिजेच, मस्त खेळायला पाहिजे. मला म्हणते तूही खेळ म्हणते. हा आत्ताच त्याला मी बॉल काढून दिला म्हटलं ना, हा, मला का म्हणे फेके ना दे दे दे. हा त्याच्या जीवावरची म्हटलं तिच्या घ्यायचं, मला दे दे करे. मी म्हटलं घे तू, मी बसली इथं आणि खेळ म्हटलं तुला खेळायचं आहे तर.
हो म्हणा तसंच आहे, अं, लेकराला खेळायला पाहिजे कोणी ना कोणी. आता आपल्या घरी दुसरं लेकरूच नाही ना कोणी खेळाले. आणि नेहा गेली शाळेत, नेहा असली तर ते खेळते त्याच्यासोबत, म्हणून त्याला खेळावं वाटते कोणातरी सोबत. लेकरं लेकरासोबत छान खेळते.
हो हो तसंच आहे, पण बिचार मागून खेळ नव्हता का आता त्याच्यासोबत?
मी तशी नाही म्हणून राहिली, मी अशी म्हणून राहिली का बा लेकराला खेळायला पाहिजे बा कोणी ना कोणी सोबत.
तर आहेच म्हणा.